साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला. त्यानिमित्ताने डॉक्टर सुधीर रसाळ यांची राधाकृष्ण मुळी यांनी घेतलेली मुलाखत आता आम्ही प्रसारित करीत आहोत. आज ऐकूया या मुलाखतीचा पहिला भाग.
नमस्कार. मराठीतील ज्येष्ठतम समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूप या पुस्तकास साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या पुरस्कारासाठी डॉक्टर रसाळ यांची निवड झाल्यानंतर मराठी वाचकांनी सादर आनंद व्यक्त केला. आज हाच आदरभाव व्यक्त करीत आपण रसाळ सरांचं अभिनंदन करूया आणि त्यांच्याशी थोडी बातचीत करूया. सर, नमस्कार आणि अभिनंदन.
नमस्कार, अभिनंदनाबद्दल आभार.
सर, खरं म्हणजे पारितोषिक, पुरस्कार, सन्मान या गोष्टी आपल्यासाठी काही नवीन नाहीत. तरीही देशपातळीवरील साहित्यविषयक काम करणारी सर्वोच्च संस्था आणि या संस्थेनं म्हणजे साहित्य अकादमीनं दिलेल्या पुरस्काराचं काही एक वेगळं महत्त्व आहे. तेव्हा या पुरस्काराबद्दल आपली भावना काय आहे?
मला या पुरस्कारामुळे फार आनंद झाला. याचं कारण ही एक राष्ट्रीय पातळीवरची स्वायत्त अशी संस्था आहे आणि ती सगळ्या भारतीय भाषांमधील महत्त्वाच्या ग्रंथांना अशी पारितोषिकं देते. दुसरं म्हणजे मराठीतली फार मोठी माणसं, फार मोठे समीक्षक, विचारवंत यांना हे पारितोषिक आतापर्यंत मिळालेलं आहे. खुद्द तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, बासी मर्ढेकर, राभा पाटणकर, प्रभाकर पाध्ये ही महाराष्ट्राच्या इतिहासात नमूद केलेली माणसं यांना हे पारितोषिक मिळालं. त्यांच्या पंक्तीत मीही आता जाऊन बसलो याचा मला विशेष आनंद होतो आहे.
सर, आज आपण 91व्या वर्षात आहात. एक मोठा कालखंड आपण फार सूक्ष्मपणे, फार जाणीवपूर्वक पाहिला आहे. आपलं शिक्षण, आपल्यावरील संस्कार, आपले शालेय आणि महाविद्यालयीन जीवन, आपण केलेलं अध्यापन आणि अर्थातच आपण केलेलं लिखाण जे अजूनही चालू आहे, याबद्दल सर्वांच्याच मनात कुतूहल आहे आणि ते जाणून घ्यायचा मी प्रयत्न करणार आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की आपलं शालेय शिक्षण कुठं झालं आणि आपण शालेय वयात लिहिलेल्या एका निबंधाची आठवण फार सुंदर सांगितली होती मागे, त्याबद्दल जरा सांगाल का?
माझे वडील इथल्या राष्ट्रीय शाळेत सरस्वती भुवन या शाळेमध्ये शिक्षक होते. माझं सगळं शिक्षण सरस्वती भुवन शाळेमध्ये झालेलं आहे.
त्या काळात बिगारीचा वर्ग असे पहिलीच्या आधी.
अच्छा.
मला बिगारीच्या वर्गामध्ये टाकले गेलेलं होतं आणि 1938पासून 1950पर्यंत मी या शाळेमध्ये होतो. या शाळेत मी सातवीच्या वर्गात असताना आमच्या शालेय मासिकामध्ये, हस्तलिखित मासिक होतं, त्या मासिकामध्ये मी एक निबंध लिहिला, माझे वाचन या नावाचा. आणि अतिशय प्रामाणिकपणे माझ्या जीवनात जे घडलं ते मी त्या निबंधात लिहिलं. म्हणजे मला वाङ्मय वाचायची अतिशय आवड होती आणि मी अभ्यासाच्या पुस्तकात कादंबऱ्या ठेवून जणू मी अभ्यास करतो आहे असा आविर्भाव चेहऱ्यावर ठेवत कादंबऱ्या वाचित असे.
अच्छा.
एक दिवस मला वडिलांनी पकडलं आणि ते रागावले. असे जे माझ्या जीवनात प्रसंग घडले या निमित्तानं त्या प्रसंगांचं चित्रण करणारा तो निबंध होता. सातवीच्या वर्गात मी असा निबंध लिहिला याचं शाळेतल्या शिक्षकांना अतिशय कौतुक वाटलं आणि माझ्या आयुष्यात स्वतंत्रपणे केलेलं हे माझं पहिलं लेखन आहे.
आपण आता 1950चा उल्लेख केलात, त्या वर्षी आपण इथल्या मिलिंद महाविद्यालयात प्रवेश घेतला.
होय.
त्या महाविद्यालयाची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या महाविद्यालयाची ती पहिली बॅच.
होय.
आणि तिथं आपल्याला प्राचार्य म. बी. चिटणीस, प्राध्यापक मेघश्याम पुंडलिक रेगे, डॉक्टर म. ना. वानखेडे असे मार्गदर्शक लाभले. तर आपल्या इथल्या महाविद्यालयीन आयुष्याबद्दल आपण काय सांगाल?
एक म्हणजे माझ्या वडिलांनी असा निर्णय घेतला की आपल्याला बाबासाहेबांच्याच कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. इथं सरकारी कॉलेज होतं, परंतु त्यांनी बाबासाहेबांच्या कॉलेजमध्ये मला प्रवेश दिला. मी पहिल्यांदा सायन्सला गेलो, पण सायन्समध्ये मला काही फार करता आलं नाही. तेव्हा इंटर झाल्यानंतर मी आर्ट्सकडे आलो BAला, आणि त्यानंतर या मंडळींचे हे जे प्राध्यापक आहेत यांच्याशी माझा संबंध आला. चिटणीस यांचं वर्णन मी केलेलं आहे की पोल्ट्रीपासून पोएट्रीपर्यंत अनेक विषयांवर अधिकारवाणीनं बोलणारे प्राध्यापक.
हो.
खूप इतिहास, भारताचा इतिहास, आपलं सामाजिक जीवन, त्यातल्या रूढी परंपरा, कितीतरी गोष्टी ते वर्गात बोलत.
आणि मराठी शिकवता शिकवता त्यांनी आमचं मन पुरोगामी असं घडवलं. ते वर्गात जातीव्यवस्थेवर बोलत, ब्राह्मण वर्गाचे दोषही दाखवत. सुरुवातीला बरं वाटत नसे, परंतु नंतर लक्षात आलं की त्यामध्ये कसलाही विखार नाही, हा एक सामाजिक आपला इतिहास आहे. म्हणून त्यांच्या संस्कारातून आम्ही घडलो. रेगे हे तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक होते आणि अतिशय रसिक, वाङ्मयाचे तितकेच गाढे अभ्यासक, इंग्रजी वाङ्मयाचे. आणि त्यांच्या शिकवण्यामुळे विचार कसा करावा, तर्कशुद्ध मांडणी विचाराची कशी करावी याचं ज्ञान मला झालं. आणि वानखेडे हे इंग्रजी वाङ्मयाचे प्राध्यापक होते, अतिशय बुद्धिमान, रसिक आणि वाङ्मयाचं अतिशय बारकाईनं विश्लेषण करणारे. त्यांनी आम्हाला इंग्रजी वाङ्मय शिकवलं. मी त्यांच्याकडे 2 कादंबऱ्या शिकलो. रिटर्न ऑफ the native he Thomas हार्डीची एक कादंबरी आणि टेल ऑफ टू सिटीज ही डिकन्सची कादंबरी.
डिकन्स.
मी आजही त्या कादंबऱ्या विसरू शकलो नाही, इतक्या सूक्ष्मपणे त्यांनी त्या कादंबऱ्या शिकवल्या. आणि म्हणून आमची वाङ्मयीन जडणघडण, आमची सामाजिक भूमिकेबद्दलची जडणघडण ही या कॉलेजनं घडवली. आणखी एक वैशिष्ट्य या कॉलेजचं असं असे की दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब विद्यार्थ्यांच्या समोर जून किंवा जुलै महिन्यात 1 तासाचं व्याख्यान देत. ते इंग्रजीतून बोलत आणि सामाजिक विषयावर, राजकीय विषयावर अशी त्यांचं ते व्याख्यान असे. बाबासाहेबांची ही 4 व्याख्यानं या कॉलेजमध्ये मी ऐकली आणि हा एक अविस्मरणीय असा प्रसंग होता. आजही मला अभिमान वाटतो की आपण या कॉलेजचे विद्यार्थी होतो आणि आपण जे काही आहोत ते या कॉलेजमुळे आहोत.
सर, प्राचार्य म्हणून म. भी. चिटणीसांचं विद्यार्थ्यांच्या वाचनावर लक्ष होतं आणि त्याचा एक अनुभव आपण एके ठिकाणी लिहिलेला आहे, तो आजच्या पिढीने मुद्दाम ऐकायला पाहिजे.
म. भी. चिटणीस वर्गामध्ये अनेक पुस्तकांचे दाखले देत. एकतर त्या काळामध्ये नव्यानं सुरू झालेलं नवं साहित्य याचा परिचय त्यांनी आम्हाला करून दिला. गंगाधर गाडगिळांच्या कथा, बासी मर्ढेकरांच्या कविता या वर्गामध्ये अभ्यासक्रमात नसतानाही त्यांनी त्यावर व्याख्यानं दिली. असं एक सर्वांगीण आणि वर्गामध्ये अनेक ग्रंथांचे ते उल्लेख करत. माझी सवय अशी होती की त्यांनी एखादं पुस्तक उल्लेखिलं की ग्रंथालयात जाऊन ते घ्यायचं आणि वाचून टाकायचं.
चिटणीसांचं एक वैशिष्ट्य की ते मराठी शिकवत तेव्हा मराठीच्या विद्यार्थ्यांचे कोणती पुस्तकं वाचतात हे तपासण्यासाठी ते लायब्ररीचे कार्ड्स बघत. माझं ते कार्ड बघितल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटलं की हा आपण सांगितलेलं प्रत्येक पुस्तक वाचतोय. माझी त्यांची ओळख नव्हती, ते प्राचार्य होते, मी एक सामान्य विद्यार्थी. त्यांनी मला आपल्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं, माझी चौकशी केली सगळी आणि मला मार्गदर्शन स्वतंत्रपणे ते पुस्तकांच्या बाबत करत असत.
ही दुर्मिळ आठवण आहे, आजच्या काळात फारच महत्त्वाची आहे. सर, आपण आत्ता मगाशी उल्लेख केला आपल्या वडिलांचा, न. मा. कुलकर्णी, आणि त्यांच्याविषयी आपण आगरकरी वळणाचे असा फार अर्थपूर्ण शब्दप्रयोग लिखाणात केलेला आहे. तर त्यांच्याकडनं आपल्यावर जे संस्कार झाले त्याबद्दल थोडंसं सांगा.
माझे वडील हे निझामी राजवटी बाहेर अहमदनगर आणि त्यानंतर पुणे इथं ते शिकले. ते फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थी होते. तिथून ते औरंगाबादला परत आले आणि सरस्वती भुवनमध्ये शिक्षक झाले. पुण्यामध्ये आधुनिक जीवनाचा परिचय झाला, आधुनिक विचारांचा परिचय झाला आणि आगरकरांचे फार मोठे संस्कार त्यांच्या व्यक्तिमत्वावर झाले. इथं सगळं मध्ययुगीन वातावरण होतं. माझी आई जवळपास अशिक्षित होती आणि अशा अवस्थेत माझ्या आईला अतिशय बरोबरीच्या नात्यानं त्यांनी वागवलं. आम्हा मुलांमध्ये मुलगी आणि मुलगा यात कधीही फरक केला नाही. घरामध्ये जी कामं असत, मग ती मुलीची असोत की मुलांची, खरं म्हणजे मुलांना कामच सांगत नसत, पण ही सगळी कामं ते वाटून देत की आज तू घर झाडायचं, आज तू, त्या काळात घासलेटाचे दिवे होते, त्याला कंदील चिमण्या करणं असं म्हणत, संध्याकाळी घासलेट भरणं, काचा स्वच्छ करणं, हे काम एकाला करायला लावायचे, एकाला धुणं धुवायला लावायचे आणि वेळ प्रसंगी स्वयंपाकही मुलांना करायला लावायचे.
साफसफाई,
तेव्हा लहानपणापासून मी स्वयंपाक शिकलेलो आहे. हे जी शिस्त होती की मुलगा आणि मुलगी याच्यात फरक नाही, हे सगळे आगरकरांचे संस्कार. माझ्या आईला त्यांनी लिहायला वाचायला शिकवलं. तिच्याकडून हरिनारायण आपट्यांच्या कादंबऱ्या वाचून घेतल्या. या प्रकारे ते घरात वागत असत आणि म्हणून मी त्यांचं वर्णन आगरकरी वळणाचे असं केलेलं आहे.
हो, पण याला जोडूनच त्यांच्याकडनं आपल्यावर काही साहित्यिक अभिरुचीचे संस्कार झाले.
ते स्वतः लेखक होते. पश्चिम महाराष्ट्रातल्या मासिकातून त्यांचं लेखन आलं नाही, पण त्यावेळी औरंगाबादला जे आकाशवाणी केंद्र होतं त्या आकाशवाणी केंद्रावर ते श्रुतिका लिहून देत आणि त्या श्रुतिका बसवण्याचं कामही त्यांच्याचकडे असे. आमच्या घरी त्या नाटिकांचे तालमी होत असत आणि त्या तालमी होऊन मग त्या काळात जी पद्धती होती ती सरळ आकाशवाणीवरून कार्यक्रम रिले केला जात असे, म्हणजे रेकॉर्डिंगची सोयच नव्हती. त्यामुळे तो अतिशय परफेक्ट असा बसवावा लागत असे. त्या काळात जे केंद्राधिकारी होते, तामणे म्हणून पहिले केंद्राधिकारी औरंगाबाद केंद्राचे, ते आमच्या घरी येऊन नाटकं कसे बसतायत ते बघत. पुढे वारा कांत आले.
अच्छा.
कांतांची आणि माझ्या वडिलांची खूप जवळची मैत्री होती. आकाशवाणीवर मलाही कामं मिळत होती आणि लहान मुलांच्या कार्यक्रमात मी सहभागी होत असे. तर हैदराबाद संस्थानामध्ये कसलंही वाङ्मयीन वातावरण नव्हतं. तेव्हा वडिलांनी एक विचार विकास मंडळ नावाचं मंडळ स्थापन केलं आणि या मंडळामध्ये वाङ्मयावर चर्चा होत. मी लहान होतो, पण मी आपलं कोपऱ्यात बसून त्या सगळ्या चर्चा ऐकत असे. जसं जसं मी मोठा होत गेलो तसं मला त्या चर्चेमध्ये अधिक रस वाटायला लागला आणि त्यामध्ये मला बरंच कळायलाही लागलं. समीक्षक म्हणून जी काही माझी जडणघडण झाली त्यामध्ये ही एक प्राथमिक अवस्था आहे, ज्यामध्ये ही मंडळी वाङ्मयावर काय बोलतात, वाङ्मयामध्ये काय पाहतात, कोणत्या मुद्द्यांची चर्चा करतात, याचे एक संस्कार माझ्या मनावर त्या काळामध्ये होत गेले आणि त्यातून मी घडलो. म्हणून वडिलांचं दुहेरी माझ्यावर संस्कार आहेत. एक म्हणजे पुरोगामी असे विचार माझ्यापर्यंत त्यांनी पोचवले आणि दुसरं म्हणजे त्यांनी वाङ्मयाची मला गोडी लावली, वाङ्मयाची माझी समज वाढेल अशा प्रकारच्या वातावरणामध्ये त्यांनी मला वाढवलं.
सर, इथं पदवी संपादन केल्यानंतर पदव्युत्तर शिक्षणासाठी आपण उस्मानिया विद्यापीठात हैदराबादला गेला आणि तिथे MA पूर्ण करताना आपण प्रथम श्रेणी मिळवली, जी 12 वर्षानंतर एका विद्यार्थ्याला मिळाली होती.
होय.
आपल्या आधी भगवंतराव देशमुख सर त्या प्रथम श्रेणीचे मानकरी.
हो.
तर हैदराबादमधलं त्यावेळेचं वातावरण, विशेषतः विद्यापीठातलं, आपल्याला शिक्षक कोण कोण होते?
डॉक्टर नागो नांदापूरकर, खरं म्हणजे ते विभाग प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाले होते, तरीही त्यांना विद्यापीठानं काही तास शिकवायला आमंत्रित केलेलं होतं. आम्हाला ते मध्ययुगीन वाङ्मय शिकवत असत. आणि त्यानंतर भालचंद्र महाराज कहाळेकर, भगवंत देशमुख ही मंडळी आम्हाला शिकवायला होती. त्यात कहाळेकर या प्राध्यापकाचा माझ्यावर विशेष संस्कार आहे. अतिशय तर्कशुद्ध असं त्यांचं बोलणं असे आणि ते ग्रीक पद्धतीनं शिकवत, म्हणजे प्रश्नोत्तर, भाषण देत नसत वर्गात, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारित असत.
अच्छा.
त्यांची पद्धत अशी असे की ही कविता आपल्याला उद्या शिकायची आहे, ही कविता तुम्ही बारकाईनं वाचून या. वर्गात गेल्यानंतर ते प्रश्न विचारायचे की हाच शब्द इथे का आला, याच्याऐवजी हा शब्द आला असता तर चाललं असतं का, या पद्धतीचे प्रश्न. त्यामुळे कवितेची अंतररचना कशी शोधायची, प्रत्येक शब्द त्या कवितेत कसा अपरिहार्य आहे की नाही हे कसं जाणून घ्यायचं, याचं एक शिक्षण त्यांच्यामुळे मला मिळालं आणि माझ्यावर त्यांचे हे चांगले संस्कार आहेत.
आता पदवी संपादन केल्यानंतर आपला PhDचा विषय जो आहे कविता आणि प्रतिमा, त्याच्याबद्दल मला दोन प्रश्न विचारायचे आहेत की मराठीमध्ये या स्वरूपाचं पूर्वी काम झालेलं नसताना हा विषय आपण निवडला कसा काय, आणि मग त्याचा काही आपल्याला त्याच्यासाठी विशेष परिश्रम करावे लागले असतील, कारण मराठीत तर काहीच साहित्य नव्हतं त्यात.
माझे गुरु असलेले चिटणीस हे तेव्हा विद्यापीठामध्ये रजिस्ट्रार होते आणि मी विद्यापीठामध्ये लेक्चरर म्हणून लागलेलो होतो. त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं की तू आता वाल कुलकर्ण्यांच्याकडे PhD कर आणि त्यासाठी प्रतिमा हा विषय तू घे, कारण प्रतिमा ही संकल्पना मराठी समीक्षेत अजून आलेलीच नाही. मी म्हटलं मी करतो. मी त्याप्रमाणे नोंदणी केली. मला विषय असा देण्यात आला की आधुनिक मराठी कवितेच्या संदर्भात प्रतिमा सृष्टी. 20 वर्षांचा कालखंड दिला गेला, 50 ते 70. मी वाचायला लागलो आणि माझ्या असं लक्षात आलं की प्रतिमा ही संकल्पना नीट समजावून घेतल्याशिवाय आपल्याला प्रबंध लिहिता येणार नाही. त्यासाठी आपल्याला सैद्धांतिक वाचन करणं आवश्यक आहे आणि हे सैद्धांतिक वाचन इंग्रजीतून करावं लागणार आहे.
म्हणून मी वालंच्याकडे गेलो आणि म्हणालो की मला विषय बदलून द्या, मला प्रतिमेबद्दल सैद्धांतिक मांडणी करायची आहे. ते म्हणाले कोणीही PhD विषयामध्ये सैद्धांतिक मांडणी करत नाहीत, खूप वेळ जातो आणि हे धोक्याची गोष्ट आहे, तू या भानगडीत पडू नको. मी म्हटलं मला PhD नाही मिळाली तरी चालेल, पण मला सैद्धांतिकच मांडणी करायची. मग मला विषय बदलून दिला गेला. तर हे वाचन करायला मला जवळपास 8 वर्ष लागली. त्या मध्यंतरीच्या काळामध्ये हा काही कामच करत नाही, आळशी आहे वगैरे, पण मी अतिशय बारकाईनं इंग्रजीमधलं वाचन केलं. त्यानंतर प्रबंध लिहिण्याची वेळ आली. वाल कुलकर्ण्यांना चिंता होती की 8-10 वर्ष होत आलेली आहेत, हा प्रबंध तयारच होत नाही आहे. ते मला म्हणाले की तू आता 3 महिने केवळ प्रबंध लिहिण्यात घालव, एकही वर्ग घेऊ नकोस MAचा, तुझे सगळे वर्ग मी घेतो. आणि त्यांनी माझे एका टर्ममध्ये पूर्ण वर्ग ते घेत असत आणि मी रिकामा बसून केवळ लेखन करत असे. या पद्धतीनं तो प्रबंध झाला. त्या प्रबंधाला फार मोठे असे तत्त्वज्ञ आणि समीक्षक, एक राभा पाटणकर आणि दुसरे मेघश्याम पुंडलिक रेगे यांची नेमणूक केली गेली परीक्षक म्हणून.
परीक्षक म्हणून.
आता यामध्ये राभा पाटणकरांची माझी मैत्री होती आणि रेगे माझे गुरुच होते, पण त्यांनी मौखिक परीक्षा घेताना हे नातं काही लक्षात घेतलं नाही. माझी 3 तास त्यांनी मौखिक परीक्षा घेतली आणि मी जे वाचन केलं ते खरोखर मी वाचले की नाही, का आपले इकडची तिकडची 4 ओळी संदर्भ म्हणून नोंदवलेत, आणि त्यांचं समाधान झालं, मी भरपूर वाचलेलं आहे पाहून, आणि मग मला त्यांनी PhD ही पदवी दिली. असा तो सगळा माझ्या प्रबंधाचा इतिहास आहे.
त्यातूनच तुमचं पहिलं पुस्तक आलं, कविता आणि प्रतिमा.
होय. मग या प्रबंधाबद्दल मुंबईमध्ये रेगे आणि पाटणकर बोलले. ते पहिल्यांदा प्रभाकर पाध्यांच्या जवळ बोलले. प्रभाकर पाध्ये सौंदर्यशास्त्रावर त्या काळात जाणकार म्हणून मान्यता प्राप्त होते. त्यांनी पत्र पाठवून माझा प्रबंध मागून घेतला. वाचल्यानंतर माझं कौतुक करणारं पत्र लिहिलं आणि हा प्रबंध मौज प्रकाशनचे श्रीपू भागवतांकडे दिला. त्यांनी तो वाचला आणि मला पत्र लिहिलं की हा प्रबंध मी प्रसिद्ध करू इच्छितो, पण त्याआधी तुम्ही आणि मी मिळून एकत्र वाचन केलं पाहिजे. त्यानंतर आम्ही जवळपास 3 आठवडे मी, श्रीपू भागवत, राभा पाटणकर तिघांनी एकत्र बसून तो प्रबंध चर्चीला मी वाचायचो, त्यांनी प्रश्न विचारायचे आणि काही खुलासे मला मागायचे. या पद्धतीनं तो प्रबंध वाचला. बारीक सारीक दोष आहेत त्यामुळे ते निघून गेले. त्याची मांडणी पूर्ण बदलावी लागली. प्रबंधाची मांडणी एका विशिष्ट प्रकारची असते, पुस्तकाची मांडणी वेगळ्या प्रकारची असते.
ग्रंथ.
ती मांडणी मी बदलली. प्रबंधामध्ये जे होतं त्याची नवी प्रकरणं पाडली आणि तो प्रबंध पुन्हा लिहून काढला नव्यानं, नव्या रूपात, आणि त्याचं हे पुस्तक झालं. आज मराठीमध्ये कवितेची सैद्धांतिक मांडणी करणारं मराठीमध्ये हे एकमेव पुस्तक आहे.
हो, एवढ्या ताऊन सुलाखून ते निघालं की त्याला पायाभूत ज्याला म्हणता येईल असं ते काम आहे.
ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना नुकताच साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला. त्यानिमित्ताने डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या राधाकृष्ण मुळी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आज आपण ऐकलात. या मुलाखतीचा दुसरा आणि शेवटचा भाग उद्या सकाळी शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी 11 वाजून 30 मिनिटांनी आम्ही प्रसारित करू. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते शिवाजी काथवटे आणि निर्मिती सहाय्य मदालसा कानडे.